नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज. मनोज जरांगे पाटील यांनी एक मराठा कोटी मराठा असा संदेश देत अंतरवली सराटी येथून त्यांचा पायी प्रवास सुरू केलेला आहे. पुण्यामध्ये येत येत तोपर्यंत बरेचसे शिष्टमंडळ त्यांना भेटायला येत होते आणि जात होते. सरकारच्या विनंतीला मान देऊन ते आता वाशी येथे आजचा मुक्काम करणार आहेत आणि उद्या आरक्षणात जी आर घेऊन गुलाल उधळण्यासाठी या आझाद मैदानावरती दाखल होणार आहे. तत्पूर्वी आज जिथला मुंबई येथील स्थायिक मराठा समाज त्यांच्या सपोर्टसाठी ते आझाद मैदानामध्ये आलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. तर उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा राहणार आहे मराठा आरक्षण संदर्भात. कुठे माझ्या परावाची वाट पाहताय? मी उद्ध्वस्त जिंदगीचा घरंदाज मालक आहे. मनोज जरांगे पाटील.
हम तुम्हारे साथ हैं. जरांगे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मिशन, एकच मिशन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतं देत नाही? अरे सगळ्यांचं करायचं काय? एक मराठा, जय भवानी, जय भवानी,
लाख मराठा. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
जय. जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, कोटी कोटी. अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
हा बोल, कोण?
लाईन करा, लाईन करा, एक लाईन करा ना, लाईन करा, लाईन करा, लाईन करा. आदिनाथ, आदिनाथ, एका साईडने. आणि जर शिल्लक राहिले ना तर स्टेजच्या खाली तुम्ही हे टाकून द्या बरं. शिल्लक राहील तुम्हाला.
वाढू लागलाय. माझ्या अवतीभोवती कार्यकर्ते दिसत असतील, पण कॅमेरामॅनला विनंती करू की वेगवेगळ्या ठिकाणी मराठा समाजाचे लोक आता पोहोचलेले आहेत, ते त्या ठिकाणी बसतात. सकाळपासून अनेक जण उपाशी होते, त्यांना इथे मसाले भाताचं वाटप झालं, त्यांचं काही ठिकाणी पंक्ती बसल्या. मला ॲम्ब्युलन्समध्ये सुद्धा लोक वेगवेगळ्या ठिकाणी दिसत असेल. या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात आझाद मैदानाच्या आता रोख वाढला गर्दीचा आणि मोठ्या प्रमाणात आता गर्दी इथे दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. खरं तर जरांगे पाटील जे काही सांगणार आहेत त्या गोष्टी संध्याकाळपर्यंत सरकारच्या निर्णयावरून स्पष्ट होणार आहे, पण त्या आधीच आपण पाहू शकतो की संपूर्ण चित्र आता दिसायला लागलंय. आपल्यासोबत काही मराठा समाजाचे नेते सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा आपण बोलणार आहोत. वेगवेगळ्या ठिकाणाहून ते इथे दाखल झालेले आहेत, त्यांचं नक्की या सगळ्यात म्हणणं काय आहे?
एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती ज्याचा राजकीय कोणताही वारसा नाही, तो साधा ग्रामपंचायत सदस्य देखील नाही, परंतु आज संपूर्ण मराठा समाज त्यांच्या मागे खंबीर उभा आहे. तो विश्वास जरांगे पाटील साहेबांनी सर्वसामान्यांना दिलेला आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली सर्वजण मराठा बांधव आज पुन्हा एकदा साडेतीनशे वर्षानंतर एकत्र आलेले बघायला आपल्याला मिळत आहेत.